ग्राहकांना पझेशन द्यायचे किंवा काम प्रोजेक्ट जो आहे तो कंप्लीट करायचा आहे. अशा वेळेस बऱ्याचदा बांधकामाची क्वालिटी जी आहे ती खूप निकृष्ट दर्जाची असते. असं पण बऱ्याचदा घडले की बांधकाम करतानाच त्या बिल्डिंग कोलॅप्स झाल्यात किंवा चिरा पडल्यात, अशी अनेक प्रकरणं समोर आलेली आहेत. अशा वेळी एका ग्राहकानं सुज्ञ नागरिक म्हणून काय केलं पाहिजे?
आता ह्याचे हे दोन प्रकारे आपण त्याला हे करू की समजा निकृष्ट दर्जाचं त्यांनी बांधकाम तिथं केलं असेल तर RERAच्या प्रोव्हिजनमध्ये ही गोष्ट दिली आहे की जे तुम्ही ॲग्रीमेंटमध्ये नमूद करता किंवा जे डेव्हलपमेंट कंट्रोल रूल्सप्रमाणे एवढं एवढं म्हणजे त्याच्यामध्ये पॅरामीटर्स दिलेत, त्या पॅरामीटर्समध्येच त्यांनी बांधकाम हे केलं पाहिजे.
हं.
जर त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये कुठलंही व्हायोलेशन झालं तर तुम्ही बिल्डरच्या अगेन्स्ट केस दाखल करू शकता. कुठली जीवितहानी किंवा आर्थिक हानी झाली त्या नुकसानीसाठी गुन्हा पण दाखल केला जाऊ शकतो. पण ह्याच्यामध्ये दोन प्रकार पडतात की समजा मी माझं एक घर घेतलंय आणि त्याच्यामध्ये गळती आहे, लिकेज आहे, सिपेज आहे, तर आणि ती जर स्ट्रक्चरल डिफेक्टमुळे जर असेल तर बिल्डरच्या अगेन्स्ट मी इंडिव्हिज्युअल कोर्ट RERAमध्ये केस दाखल करू शकतो आणि त्याच्यासाठी आपल्याला एक स्ट्रक्चरल रिपोर्ट द्यावा लागतो.
हं.
तो जर रिपोर्ट आपला ऑन रेकॉर्ड असेल, तो ॲज अ एव्हिडन्स म्हणून जर वापरला गेला तर तिथं फायदा होतो. आणि हे जर तुमच्या सोसायटीच्या बाबतीत असेल, बिल्डिंगच्या बाबतीत असेल तर त्यावेळेस तुम्ही इंडिव्हिज्युअल तक्रार करून उपयोग होत नाही. त्यासाठी तुमच्या असोसिएशन म्हणजे सोसायटी असेल किंवा असोसिएशन ऑफ फ्लॅट होल्डर्स असेल त्यांनी ती तक्रार दाखल करावी लागते. जर ती योग्य पद्धतीने दाखल केली गेली, योग्य एव्हिडन्स त्याच्यामध्ये दिले तर बिल्डरची 5 वर्षांपर्यंतची लायबिलिटी की त्या गोष्टींनी करून दिला पाहिजे.
हं.
पण जर जसं तुम्ही म्हटलं की बिल्डिंगच कोलॅप्स झाली तर मग त्याच्यावर गुन्हा दाखल होऊन सगळ्यांची कम्पेन्सेशन परत घेणं वगैरे ही सगळी प्रोसेस त्याच्यामध्ये करावी लागेल.